गड आला पण सिंह गेला हे वाक्य ऐकताच आपल्याला सिंहगड किल्ल्याची आठवण होते. सिंहगड किल्ल्यावर जाण्यासाठी pune कोल्हापूर हवेपासून कात्रज घाटातून खेड शिवापूर या गावातून सिंहगड किल्ल्यावर जाता येते. तर दुसरा मार्ग पुण्यातून सिंहगड रोडला जाते वेळेस khadkvasala धरणापाशी या मार्गाने सुद्धा सिंहगडला जाता येते. पुण्याच्या नैऋत्येला 25 किलोमीटर अंतरावर असलेला हा सिंहगड किल्ला सह्याद्रीच्या शिखरावर स्थित आहे. या किल्ल्यातून पुरंदर, राजगड, तोरणा अशा अनेक किल्ल्यांचा मुलूख दिसतो. या किल्ल्यावर दूरदर्शनाचा मनोरा यामुळे तो कुठूनही लक्ष वेधून घेऊ शकतो. पुण्यावर लक्ष ठेवण्यासाठी त्या काळात या किल्ल्याची फार नितांत गरज होती. गडाचा पहिला दरवाजा पुण्याच्या दिशेने असणारा म्हणजेच pune दरवाजा. आपण बघू शकता की सिंहगड पूर्णच्या पूर्ण पावसाळ्यामध्ये हा किल्ला धुक्यामध्ये हरवून गेलेला आहे. इतकी सौंदर्यता या किल्ल्याला लाभलेली आहे. खरंच स्वर्गाहूनही सुंदर.
सिंहगड किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारचा असून चढाईची श्रेणी मध्यम ह्या स्वरूपात आहे. मध्यम श्रेणी असल्यामुळं तरी पण गडावर येत असताना प्रत्येकाने शूज घालून येणे आवश्यक आहे आणि काळजी घेण्याचे लक्ष सर्वांनी घेतले पाहिजे, कारण गडावर येताना प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. कुठूनही पाय घसरण्याचा चान्स असू शकतो. पावसाळ्यामध्ये गडकिल्ल्यांची मजा वेगळीच स्वरूपाची असते. शिवभक्तांनो, तुम्ही बघू शकता ही जी पागा दिसते ती घोड्याची पागा आहे म्हणून इथे सांगितलेली आहे. पण ही पागा बघून तरी मित्रांनो वाटत नाही की इथे घोडा बसेल म्हणून. तर त्या काळामध्ये ह्या पागेचा वापर काहीतरी वस्तू किंवा धान्य साठवण्यासाठी केलेला असावा. आपण सर्वजण बघू शकता की खूप पाऊस चालू आहे गडावर. पूर्ण धुक्यामध्ये किल्ला हरवून गेलेला आहे. निसर्ग सौंदर्य या स्थित या मार्गावर असलेल्या अतिशय देखण्या स्वरूपात किल्ल्याची तटबंदी दिसत आहे. पूर्ण किल्ला धुक्यामध्ये हरवून गेल्यामुळे किल्ल्याचे स्वरूपच कसे वेगळे दिसत आहे. आपण आजही बघतो प्रत्येक गड किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी जलव्यवस्थापनाचं किती महत्त्व सांगितलेलं आहे, ते आजही या काळाला आपल्याला त्याची गरज आहे. त्या काळी गडावर बांधलेल्या ज्या टाक्या असतील, जी तळे असतील, ते पिण्याच्या पाण्यासाठी वापरावे. आजही ती आज गडावर चांगल्या पद्धतीने दिसतात आणि पाणीसुद्धा त्यातील खूप स्वच्छ दिसते. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता पूर्ण धुक्यामध्ये हरवून गेलेला आहे किल्ला.
गडावर बऱ्याच ठिकाणी गड संवर्धनाचे काम सुरू आहे. त्यामुळे आपण सर्वांनी होईल तेवढ्या प्रकारे येथे आपण मदत केली पाहिजे. बऱ्याच शिवकार्याच्या माध्यमातून सर्व प्रतिष्ठानद्वारे या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात मदत केली जात आहे. गड संवर्धनाचे काम खूप ठिकाणी चालू आहे. त्यामुळे गड संवर्धन करणाऱ्या सर्व मंडळींना आमचा मानाचा मुजरा. आजही भक्कम अवस्थेत असलेला हा कल्याण दरवाजा. सिंहगडाच्या पायथ्याशी कल्याण नावाचे गाव आहे, त्यामुळेच या दरवाजाचे नाव कल्याण दरवाजा आहे. आजही कल्याण दरवाजा हा आपल्याला अतिशय भक्कम अवस्थेत दिसतो. यावरील बुरुज असतील, तटबंदी असेल, हे आजही आपल्याला शिवकाळापासून गेली 350 वर्षे झाली आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये बघायला भेटते. पुण्यापासून हा सिंहगड किल्ला जवळ असल्यामुळे इथं खूप पर्यटक येतात. रविवारी इथं ह्या किल्ल्यावर खूप गर्दी होते. ह्या gadkilल्यावर अनेक पर्यटक आनंद घेण्यासाठी येतात. त्याचबरोबर पर्यटक असतील आणि ह्या किल्ला आपण बघू शकतो की अनेक प्रकारची झाडं झुडपं गडावर पर्यटक आनंदाने येतात.
शिवभक्तांनो, आपण बघू शकता की छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे चिरंजीव छत्रपती राजाराम महाराज स्वराज्याचे तिसरे छत्रपती, स्वराज्याच्या तिसऱ्या छत्रपतीचा मान म्हणून राजाराम महाराज यांना मिळाला होता. या ठिकाणी राजाराम महाराजांची इसवी सन 3 मार्च 1700 साली मृत्यू झाला. या सिंहगड किल्ल्यावरच राजाराम महाराजांचा 1700 साली मृत्यू झाला होता. या ठिकाणी या बागेमध्ये छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी आहे. हा मनोरा त्यांच्या पत्नी छत्रपती ताराराणी यांनी बांधला. सिंहगड किल्ल्यावर लोकमान्य टिळक यांचे वास्तव्य होते. याच बंगल्याच्या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक या दोन महापुरुषांची भेट या ठिकाणी झाली होती. गडाच्या मुख्य दरवाजातून वर आल्यावर गडाच्या मध्यभागी नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आहे. तो हाच रस्ता समाधीकडे जाणारा. इथूनच तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे जाता येते.
मित्रांनो, गडावर खूप जोरात पाऊस चालू असताना आणि एवढं धोका असताना बऱ्याच जागी शूटिंग घेणं झालं शक्य झालं नाही. त्यामुळे जेवढं होईल तेवढे आम्ही यामध्ये व्हिडिओ समाविष्ट केलेला आहे. तर यानंतर आपण बघूया की नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीजवळ एक आजोबा खूप सुंदर प्रकारे आपल्याला इतिहास सांगतात. तर त्यांच्याकडून आपण इतिहास ऐकून घेऊया. जय जिजाऊ, जय शिवराय.
बारागाव मावळ एक खरेदीनं हे दप्तरी नोंद शिवाजी महाराजांनी आपल्या मराठ्यांनी मराठ्यांचा इतिहास इथं फुटला आणि मोगलांचा वेढा फोडला. या इथल्या असणाऱ्या दोन गडांना मोगलांचा वेढा असताना हा गड तहा दिला आणि औरंगजेबानं बक्षीस पत्र केलं गेलं. या गडाचं नाव बक्षिंदा बख्त केलं. तो तानाजी मालुसरे यांच्या घरी लग्न असताना तानाजी मालुसरेंच्या लाडक्या मुलाचं लग्न होतं. रायबाच्या लग्नाच्या अक्षता देण्याकरता अक्षताच्या पत्रिकेने आऊसाहेबांक जिजामातेकडं तानाजी मालुसरे आले गेले होते. हे शब्द महाराजांच्या कानी पडले ते तानाजी मालुसरेंच्या, आणि तानाजी मालुसरेनं महाराजांना मुजरा केला की राज, या स्वराज्यातले लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आम्ही अंधाराला भीत नाही, आम्ही अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ हाय, अरे मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात हाय. असं म्हणून तानाजी मालुसरे याची शपथ घेतली गेली. राज, आधी माझ्या कोंढाण्याचं लग्न आणि मग माझ्या रायबाचं लग्न, आणि तारीख वार अष्टमीच्या दिवशी जायचं आणि नवमीच्या रात्रीला गडसर करायचा. माघ वद्य नवमी तारीख 4 फेब्रुवारी सन 1670 साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार औरंगजेबचा सरदार उदयभानू राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरे गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे बंधूपासून, यशवंता घोरपडे नावाचा मावळा बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदय मनास ठार मारून तानाजी मालुसरेंनी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी शांत बसा, महाराजांनी तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी देह समाधी सिंहगडावर बांधली आणि 80 वर्षा शेलार मामानं उदय भानूला ठार मारला. शेलार मामानं घेतलं उठाणाला, शेलार मामानं घेतलं उड्डाणाला आणि दात खाऊन केलं तलवारीच्या वाराला आणि एका गावात मारला धरणीला. आणि छातीवर मामा बसलेला, छातीवर मामा बसलेला, दातानं फोडलं नरडीला आणि उभा चिरला उदय भानाला. आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला बाले किल्ल्याला. स्वराज्यातल्या 17 हत्तीमधला, स्वराज्याच्या 17 हत्तीमधला एक सिंह गेला, स्वराज्याच्या 17 हत्तीमधला एक सिंह गेला आणि सह्याद्रीच्या हृदयातला एक शिवरत्न गेला. म्हणून महाराजांनी या गडाची नोंद केली गेली की माझा एक गड गेला. महाराज म्हणाले, मावळ्यांनो, आजपासून या गडाचं नाव महाराजांनी नोंद केली की माझा एक गड गेला आणि एक गड आला. म्हणून महाराज म्हणाले गेले की गड आला पण गड आला पण सिंह गेला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.